अगं माझा भाऊ येतो, मी काहीही मागू शकते. आणि हो,
माग, काय पाहिजे ते माग, फक्त जीव नको मागू माझा. तो मी माझ्या राजाच्या पायावर कवाच वाळून टाकलाय.
तो राजा तुझ्या आधी माझा आहे.
व्हिडिओला शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
शिवाजी महाराजांसारखा राजा कधीच कोणा एकाचा नसतो, तो एकाच वेळी समद्या रयतेचा असतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
असं
पाहिजे ते माग.
नक्की?
जय शिवराय.
मोहित्यांनी दिलेला शब्द आहे तोही भोसल्यांना. माग.
तू दिलेला शब्द मी जपून ठेवीन. फक्त जेव्हा मागेन तेव्हा द्यायला विसरू नकोस. घे, तोंड गोड कर. दादा घे.
कमेंटमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय नक्की लिहा.
सरसेनापती घेताय.